नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत गव्हाचा पौष्टिक केक. पण हा केक बघा आज आपण वेगळ्याच प्रकारे करणार आहोत, तेही घरचं जुगाड वापरून. तर आता तुम्ही म्हणाल इथे ग्लासचा का वापर केला आहे, पण हा केक करायला वेगळा एक केक टिन असतो. तर असा केक बनवण्यासाठी वेगळा केक टिन असतो. तर आता माझ्याकडे नाही आणि प्रत्येक जणाकडे असेलच असं नाही, त्याच्यामुळे आपण घरचा जुगाड करून बघा इथे केक कसा झालेला आहे. एकदम मऊसूत स्पंजी असा आपला केक झालेला आहे. अगदी घरच्या साहित्यात तुम्हाला ह्याच्यातनं बाहेरनं काहीच आणायला लागणार नाही. अगदी प्रमाणसुद्धा अचूक आहे, सगळं समजण्यासारखं आहे, न समजणं ह्याच्यात काहीच नाही. आणि केक बघून घ्या, एकदम मऊ लुसलुशीत स्पंजी असा झालेला आहे. आतनं जाळी बघून घ्या आणि बघा इथे कट केल्यानंतर तुम्हाला दिसतच असेल. तर असा परफेक्ट असा केक होण्यासाठी इथे मी भरपूर टिप्स सांगितलेले आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप न करता, म्हणजे तुमचासुद्धा केक अजिबात बिघडला जाणार नाही. तर आता केक कशामध्ये आपण करणार आहोत ते बघा. तर माझ्याकडे इथे घरातला डबा आहे, तो इथे मी डबा घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही छोटा मोठा डबा घेतला तरीसुद्धा चालेल. तर इथं बघा, तुमच्याकडे बटर पेपर असेल तर वापरू शकता, बटर पेपर नसेल तर काय करायचं, एखादं घरातलं कोरं पान घ्यायचं आणि त्याला तेल सगळीकडं लावून घ्यायचं, कुठेही सुकं ठेवायचं नाही. म्हणजे इथे आपला बटर पेपरसुद्धा तयार झाला. डब्याला सगळीकडं तेल ग्रीस करून घेतलेलं आहे. तर आता इथे मध्ये ठेवण्यासाठी मी हा ग्लास वापरणार आहे. ग्लास हा आपल्याला असा पालथा घालायचा नाही, कारण खाली पालथी जी बाजू आहे ती जरा जाड आहे आणि खाली बाजू जी आहे ती जरा बारीक आहे, म्हणून इथं मी असा उभाच ग्लास ठेवत आहे. तर ग्लासलासुद्धा तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे केक आपला कुठेही चिटकला जाणार नाही. तर ग्लास आपल्याला असा मधोमध ठेवायचा आहे. तर केकसाठी बघा इथे आपला घरच्या घरी जुगाड केक टिन तयार झाला. आता चला केकचं बॅटर करायला घेऊया. तर इथं एका भांड्यामध्ये 2 अंडे फोडून घेतलेले आहेत. तुम्हाला अंड्याचा नको हवा असेल तर ह्याच्या अगोदर मी बिन अंड्याचे केकसुद्धा व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तेही गव्हाच्या पिठाचे पौष्टिक असेल, त्याच्यामुळे तो व्हिडिओ बघून घ्या. नंतर इथं आपल्याला घालायचे साखर. तर इथं मी साखर पाऊण कप इतकी घातलेली आहे, पाव कप इतकं तेल घातलेलं आहे. तुम्ही कुठलीही घरातली वाटीचं प्रमाण घेतलात ना तरीसुद्धा चालेल, म्हणजे तुमचंसुद्धा प्रमाण अजिबात बिघडलं जाणार नाही. तुम्हाला प्रमाण पुढे मी एकूण सगळं सांगणारच आहे. तर हे सगळे छान असं फेटून घ्यायचं आहे. बघा ह्या हँड ब्लेंडरने छान असं फेटलं जातं. बघा कलर चेंज झालेला आहे. 2 ते 3 मिनटं छान फेटून घ्यायचं. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे दही. तर दही इथे मी अर्धा कप इतकं घातलेलं आहे. आता दहीसुद्धा आपल्याला छान ह्याच्यामध्ये फेटून घ्यायचं आहे, म्हणजे बघा सगळ्यांचं एकजीव छान असं मिक्स होईल. तर बघा इथे कलर चेंज झालेला दिसत असेल तुम्हाला, क्रीमी कलर आलेला आहे आणि हे सगळं छान असं मिक्स झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये घालायचं आपल्याला गव्हाचं पीठ. तुम्ही ह्याच्याऐवजी मैदा वापरू शकता किंवा बारीक रवा वापरला तरीसुद्धा चालेल, ही तुमच्या आवडीनुसार आहे. तर इथं तर आज मी गव्हाचा केक करत आहे. तर 1 कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ हे आपलं घरातलं जे असतं ना रोज चपातीचं तेच घेतलेलं आहे, पण पीठ मात्र चाळून घ्यायचं. तर पीठ इथे 1 कप चाळून घेतलेलं आहे.
आता तुम्हाला एकूण प्रमाण सांगू का? 1 कप गव्हाच्या पिठासाठी पाऊण कप इतकी साखर, अर्धा कप इतकं दही आणि पाव कप इतकं तेल घातलेलं आहे आणि 2 अंडी. बघा आता ह्यात न समजण्यासारखं असं काहीच नाही, प्रमाण अगदी परफेक्ट आहे. जर तुमच्याकडे कप नसेल तर तुम्ही काय करा, एखादी घरातली वाटी घ्या. मग वाटीने काय करायचं, 1 वाटी गव्हाचं पीठ, पाऊण वाटी इतकी साखर, अर्धी वाटी दही आणि पाव वाटी इतकं तेल घालायचं. बघा प्रमाण सोपं आहे का नाही? तर आता बघा इथे छान असं सगळं मी एकजीव केलेलं आहे मिक्स. आता आपल्याला याच्यात गुठळ्या गाठी दिसता कामा नाही, त्याच्यामुळे आपल्याला हे परत असं छान फेटून घ्यायचं आहे एकदम आपलं स्मूथ बॅटर होईसपर्यंत. तर एखादा तो मिनिट दुसरा लागतो, जास्त फेटायला वेळसुद्धा लागत नाही. पण तुम्ही सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, नसेल केलं तर पटकन करा बघू, म्हणजे माझे येणारे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर बघा आता हे बॅटर आहे ना थोडंसं मला घट्ट वाटतंय, म्हणून ह्याच्यामध्ये मी पाव कप इतकं दूध घेतलेलं आहे. त्याच्यातलं सुरुवातीला थोडंच दूध घातलं आणि नंतर बाकीचं उरलेलं दूध घातलं. आता दूध घातल्यानंतर आपण परत हे छान मिक्स करून घेणार आहोत. तर थोडंसं घट्ट वाटलं बॅटर की मग आपल्याला ह्याच्यामध्ये दूध घालायचं आहे. मग बघा इथे लूज आता बॅटर दिसत असेल. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं ती म्हणजे बेकिंग पावडर, अर्धा चमचला थोडीशी कमी बेकिंग पावडर, पाव चमचला थोडासा जास्त बेकिंग सोडा घालायचा आहे. आणि आता आपल्याला घालायचं ते म्हणजे व्हॅनिला इसेन्स. हे जरी तुमच्याकडे नसेल तर ह्याच्याऐवजी तुम्ही थोडीशी विलायची पावडर घातली तरी चालेल किंवा काहीच नाही घातला तरीसुद्धा चालेल, पण व्हॅनिला इसेन्सचे एक फ्लेवर छान येतो. तर इथं मी 5 ते 6 थेंब व्हॅनिला इसेन्सचे घातलेले आहेत आणि बेकिंग पावडर आणि सोडा ह्याच्यावरती थोडंसं दूध घातलेलं आहे, म्हणजे हे छान ह्या बॅटरमध्ये मिक्स होईल. आणि मग छान असं फेटून घेतलेलं आहे. बघा छान असं हे मिक्स झालेलं आहे. बॅटर बघून घ्या तुम्ही कसं झालेलं आहे, कन्सिस्टन्सी बघा बॅटरची, म्हणजे छान असं स्मूथ झालेलं आहे. म्हणजे आपण एक असं उचलून धरलं तर स्मूथ बॅटर दिसलं पाहिजे, कुठे गाठी गुठळ्या दिसता कामा नये. आणि बघा अशी धार लागली पाहिजे, कुठेही बॅटर तुटलं नाही गेलं पाहिजे, मग समजायचं आपलं हे केकसाठीचं बॅटर छान असं झालेलं आहे. मग आपण कुठलाही गोडाचा पदार्थ करायला लागलो की त्याच्यामध्ये एक चुटकीतकं मीठ घालतोच, ह्याने आपला होणारा केकसुद्धा मस्त स्वादिष्ट असा होतो. म्हणून एक चुटकीतकं मीठ घातलेलं आहे आणि छान असं आपण मिक्स करणार आहोत. कुठलाही पदार्थ हा वांजा करू नये, थोडंसं का होईना त्याच्यामध्ये मीठ घालायचंच, त्याच्यामुळे थोडंसं मीठ घालून छान असं मिक्स केलेलं आहे. तर आत्ता आपण बाजूला इथे केक टीन आपला तयारच केलेला आहे. हे आहे आपलं घरचं जुगाड. तर मधोमध आपल्याला ग्लास ठेवायचा आहे आणि बाजूने अशा प्रकारे बॅटर घालून घ्यायचं आहे. तर तुम्ही ग्लास नाही ठेवलात तरीसुद्धा चालेल, डायरेक्ट मिश्रण घातलात आणि केक केलात तरी, पण असं वेगळं काहीतरी केलं तर मुलांना खूप आवडतं, त्याच्यामुळे काहीतरी वेगळं ट्राय म्हणून मी ह्या पद्धतीत केलेलं आहे. तुमच्याकडे ह्या पद्धतीचा केक टीन असेल तर तुम्ही त्यामध्ये करू शकता. माझ्याकडे तर केक टीन नव्हता ह्या पद्धतीचा, म्हणून मी मध्येतच ग्लास ठेवला, म्हणजे आपला केकसुद्धा ह्या पद्धतीत होईल.
तर आता ग्लास आपला बॅटर घातल्यामुळे थोडंसं सरकला होता इकडे तिकडे, त्याला मधोमध अशा प्रकारे ठेवायचा आहे आणि मग आपल्याला हा डबा आहे ना तो टॅप करून घ्यायचा आहे. म्हणजे आपलं जे बॅटर आहे केकचं सगळीकडे छान पसरलं जाईल, एअर्स बबल कुठेच राहणार नाही. चला आता आपण केक बेक करून घेऊया. तर सगळ्यांच्याच घरी ओव्हन असतो असं नाही, तर ओव्हन बघा आपण घरी कसा करायचा. तर इथे म्हणजे खाली कढई ठेवली, त्याच्यावरती एक डिश ठेवलेली आहे आणि अगोदर मी झाकण ठेवून एक 10 मिनटं ही कढई गरम केलेली आहे. आता ह्याच्यावरचं झाकण काढलं आणि हा डबा कढईमध्ये नेऊन ठेवलेला आहे. गॅस हा बारीकच ठेवायचा. तर बघा अगोदरचं जे प्लेट होतं ते जर झाकलं तर ते ग्लासच्या वरती येतं, म्हणून इथे मी टोप झाकलेला आहे. म्हणजे त्याचं झाकण बरोबर फिट्ट असं आपल्याला हवं, कुठूनही ह्याच्यामधून वाफ गेली नाही पाहिजे. बारीक गॅसवरती बरोबर 25 ते 30 मिनटं लागतात हा केक शिजायला. तुम्हाला कमी किंवा जास्त लागू शकतात, तुम्ही मध्येच मध्ये चेक करा. तर इथं मी 25 मिनिटानंतर बघितलं तर केक बघा शिजलेला आहे. आपल्याला अशा पद्धतीने टूथपेस्ट घालून चेक करायचं आहे किंवा चाकू घालून चेक करायचं आहे. चाकू क्लीन आला की आपला हा केक शिजलेला आहे असं समजायचं. तर गॅस बंद केलेला आहे. केक शिजत असताना गॅस हा पूर्ण बारीक ठेवायचा हे कायम लक्षात घ्या. आता हा केक आपण खाली काढून घेऊया. पण आता आपल्याला हा केक गरम असताना काढायचा नाही, पूर्ण थंड झाल्यानंतरच काढायचा आहे. म्हणजे तो बरोबर सेम अख्खाच्या अख्खा निघतो, कुठेही मध्ये तुटला जात नाही, त्याच्यामुळे थंड करून घ्यायचा. तर बघा मी एक 10 ते 15 मिनटं बाजूला ठेवला होता फॅनखाली, तर हा केक थंड झालेला आहे. मी हात लावून बघितलं. मग काय केलं, ह्याच्या बाजूच्या ज्या कडा आहेत त्या पहिल्यांदा आपल्याला सोडून घ्यायच्या आहेत. मग मधीतला ग्लास आपण काढून घेऊयात. ग्लास काढत असताना हळूहळू काढायचा, एकदम काढायचा नाही, नाहीतर आपला त्याला केक चिटकून येईल. तर अलगद हाताने बघा ग्लास काढला. बघा ग्लास कुठेही खराब झालेला नाही, थोडासा केक ह्याला चिटकलेला आहे, पण आतमधून बघा एकदम मस्त दिसतो का नाही केक, तुम्हाला इथे बघूनच समजत असेल. बघा घरच्या घरचं जुगाड कसं आहे, आवडलं का तुम्हाला मला कमेंट करून सांगा बरं का. आता केक आपण ह्या डब्याच्या बाहेर काढूया. तर बघा बटर पेपरसुद्धा आपण वापरला नव्हता, हा घरातला आपण पेपर वापरून इथे केक केलेला आहे. म्हणजे ह्या केकला जास्त खर्च केला का, अजिबात नाही. आणि केक तर बघा कलर बघा एकदम मऊसूत स्पंजी असा झालेला आहे बघा बरं. आणि केक फुललेला किती आहे बघा बरं. म्हणजे फक्त आपण ह्याच्यामध्ये 1 कप गव्हाचं पीठ वापरलेलं आहे आणि इतका केक आपला झालेला आहे. बघू शकता एकदम मऊ लुसलुसीत असा झालेला आहे केक, कुठेही बसला वगैरे अजिबात नाही. तुम्हाला इथे टीप एक सांगते, बेकिंग सोडा बेकिंग पावडर घातल्यानंतर बॅटरमध्ये हे बॅटर बराच वेळ बाहेर ठेवायचं नाही, आपल्याला लगेच केक शिजायला ठेवायचा आहे. म्हणजे असा हा मऊ लुसलुशीत टम्म फुगलेला केक होतो. तर आता बघा थोडेसे मी ड्रायफ्रूटचे तुकडे ह्याने डिझाईन करून घेतलेले आहे.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार कशीही केकवरती डिझाईन करू शकता. आता आपण केकसुद्धा कट करून पाहणार आहोत. बघू शकता आतून बघा जाळीदार एकदम स्पंजी असा आपला केक बनलेला आहे, कुठेही बसला वगैरे नाही, एकदम मऊ लुसलुशीत असा केक झालेला आहे.
तर बघा आपण मध्येच ना ग्लास ठेवल्यामुळे ह्या केकचे ना असे पीस करायला बरे पडतात. बघा बरं एकदम मस्त असे पीस होतात आणि असे मुलांना खायला दिलं तर ते त्यांनासुद्धा खूप आवडतं, वेगळं काहीतरी.
तुम्हाला नको हवं असेल तर ग्लास न टाकता मध्ये केक करू शकता. पण ही आयडिया तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. मला सांगितलेलंच आहेत. अशाच माझ्या छान छान रेसिपी पाहण्यासाठी पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ आपला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. कमेंट करून सांगा आजची रेसिपी आवडली का. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.